Hello friends, good morning. कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओचा आवाज काहीच येत नव्हता, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागते. तर आता सकाळ सकाळ उठले होते, आमचं पिल्लू पण उठलं होतं. आमचे मिस्टर जे आहेत ते लवकरच गेले होते आज कामाला. आणि आता मला सगळे काम वगैरे करायचे होते, भांडे, काय ते स्वयंपाक वगैरे करायचा होता, नाश्ता वगैरे करायचा होता. आज नाश्त्यामध्ये पोहे करायचे आहेत आणि आज आहे आम्हाला उपवास, त्याच्यामुळे साबुदाणा खिचडी त्यांच्यासाठी करायची होती आणि नंतर दुसरा वेगळा स्वयंपाक करायचा होता. तर चला मग लागते लगेच कामाला.
आबाला बनवलाय साबुदाणा. आज आहे आबाला उपवास आणि आमच्यासाठी बनवायली मी पोहे. तर त्याच्यासाठी इकडं कांदा वगैरे कट केलाय, इथं चपात्या केलेला पीठ आहे, आणखी भाकरी करायच्यात, कांदा मिरची कोथिंबीर कट केलंय. आमच्या बाळाला पाणी ठेवले आंघोळ करण्यासाठी. इथे घेतलेत आम्ही आता पोहे खायला.
पोहे खायचेत म्हणून रडायली, पोहे खायचे म्हणून.
आमच्या बाळाला आंघोळ घालून आताच झोपायची तयारी चालू आहे. आता झोपायला लागली तिने. मी घासणार आहे भांडे, कपडे, आणखी स्वयंपाक करायचा, सगळंच काम बाकी आहे. तर त्याच्यामुळे आता इथं भांडे घेतलेत घासायला. आई तिकडे कपडे निर्म्यात घालायला. हे किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. आम्हाला सोमवारी, त्याच्यामुळे स्वयंपाक आज थोडा उशिरा. तर चला भांडी घासते पटकन. तर आता सगळं काम झाले, भांडे झाले, कपडे पण झाले. कपडे आईवर टेरेसवर वाळू घालायला, ऊन आहे कारण सारखं पाऊस यायला चालला यायला चाललाय, त्याच्यामुळे बरं झाले कपडे. आणि आता मी पटकन आंघोळ करून घेते आणखी स्वयंपाक करायचा आहे. तर आता चालू आहे माझा स्वयंपाक. तर इथं भज्याचं पीठ मळलंय, इकडं भजी तयार चालू आहेत. भज्याची आमटी करायची आज आमच्या घरी मस्तपैकी.
तर आता मी जायले होते बाहेर रोडला, आबाच्या पोटातनं दुखायला होतं, त्याच्यामुळं गोळ्या आणण्यासाठी चालले होते मी बाहेर.
तर इकडं झालेले आहेत भाकरी, पाच भाकरी टाकल्यात. इकडं तळलेले आहेत भजे. तर भज्याची आमटी जी आहे ती आई करणार आहेत, कारण त्यांच्यासारखी मला नाही येत. माझी पद्धत वेगळी, त्यांची पद्धत वेगळी, त्याच्यामुळे. तर आता घेतले आम्ही जेवायला दुपारचं तीन वाजता. तीन वाजले नाही, साडेतीन होईल आता.
साडेतीन वाजले का?
हां, इथं केलेली आहे मस्त भज्याची आमटी, आम्हाला आवडती.
काय करली?
इकडं चपात्या भाकर आहेत, इकडं जरा तिखट कमी असलेली आहे आणि कुकरमध्ये आहे भात. इकडं आई बसल्यात, तिकडं आमचं बाळ एकटंच बसलंय बघत आता दुसरीकडे.
हं.
केळांना शॉक देतात मिस्टर.
मग काय वळवळ करायला लागले की.
काय
इंजेक्शन आहेत पिकलेले आहेत, काही कच्चे नाही तर.
पन्नास रुपयाचे तीन कणस.
काय हा
नाही मग वीस रुपयाला एक कणीस.
फक्त शंभर.
कच्च.
केवढ्याला पडत असेल? साठ रुपयाला.
काय हं. काय
म्हणजे एक कणीस वीस, दोन्हीचे चाळीस.
हं.
भाजलेलं का कच्च?
कच्चे कच्चे.
कच्चे कच्चे बघितले मी.
हम्म.
पाणी पिणं झाला तुम्ही का? अरे हे बघ, माझं बोट धरायला ते बघ, ते बघ तोंडात ते ते नाही, हे बघ.
हम्म.
त्याला बी द्या एक केळ.
द्या तिच्या पोटावर केळ, हातात असं धरून काढा.
ओ.
धरा बा.
आपण आज सोमवार आहे वाटतं.
आता खात नाही बरं ती, आताच खात नाही ती.
का चहा तर प्यायला नाही की.
संध्याकाळी खाते.
धरा बाबा, खा.
त्याला आहे की चहा.
धरा तुम्हाला.
सगळ्याला मावडीला बी द्या एक वाटून द्या सगळ्याला.
धर पिल्लू तुला.
अरे काय
थांबावं त्याला काय, त्याला नाही तिकडून काही.
कसे
धर धर दोन्ही हातानं धर, धर दोन्ही हातानं केळ, केळी धर, धर केळी धर.
तोंडात घालायला ती. एका ठिकाणी टाका सगळेजण, कुठं बी नका टाकू.
तुझ्या हातात मावटी का?
अरे खरकट ते तसं तोंडाला लावतंय.
अहो ती फुटलेली नाही.
काय मावती
हा धर,
बनाना बनाना
सगळेजण खायलेत बघतो.
हा धर.
बघा हो का.
हातात मात नाही रे. धरा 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 धरा.
सहा महिन्यानंतर द्या म्हणून मला सगळं.
हम्म.
दोन्ही हातानं धर, धर धर दोन्ही हातानं धर. हे बघ
तुमचं जास्त पिकलंय त्या तिथं.
नको दे.
असू द्या, आम्हाला चलतंय, तुम्हालाच नाही चलत.
हम्म.
नका की तोंडात
कुठं तोंडात आहे हाय का?
ती काय तिकडेच करायची मग.
हा ती तशीच करते की तोंड.
डोकं कुठं आलंय तिचं?
पडन खाली ती.
लय झालं बाबा तुमचं. होय की
हो की.
इतकं कळना. बघ ते बघ बघ डोंगर कसं उचली ते. त्या बघ लव टाकती का काय?
आबाकडे बघायला कसं खायले तर.
द्या किती वडून फरकून फरकून वडून.